आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास याचा भाग 15वा. 1973 साल उजाडलं. स्वामींचा देह आता फारच विकल झाला. आयुष्याचे मुठी केवळ देह हीच आता बाह्यदशा. अंतरंग आता अंतरारामात होतं. जीवनरूपी नाट्योत्सव संपत आला. गलित काया झाली. तुकोबांच्या या उक्तीप्रमाणे आता शेष भाग म्हणजे लळित तेवढंच शिल्लक राहिलं. जीवननाट्य जसं आनंदप्रद तसंच लळितही आनंदपर्यवसायी. तुकोबांच्या निर्याणासंबंधी जे त्यांचे अभंग आहेत ते सुहृदांना अभय देणारे, आशीर्वादप्रद, निर्वानिर्वीचे आणि आपण आपल्या गावी म्हणजे वैकुंठाला जात असल्याचे वर्णनपर आहेत. स्वामींच्या ह्या लळित कालात अशाच घटना दिसून येतात. तुकाराम महाराजांचा हा अभंग समग्र उद्धृत करीत आहे. गलित झाली काया हेची लळित पंढरी राया, आले अवसानापाशी रूप राहिले मानसी, वाहिला कळस तेथे स्थिरावला रस, तुका म्हणे गोड झाले नारायणी पोट धाले. 1973च्या सुरुवातीपासून प्रकृती फारच नाजूक झाली. कुणाशी थोडं बोलणंही त्रासाचं झालं. दर्शनेच्छू लोकांना खोलीच्या दारातूनच दर्शन घेता येई. स्वामी फारच थोडा वेळ बसू शकत. यावेळी अमलानंदांना ते पावसला आले असताना म्हणजे 15 फेब्रुवारी 1973 रोजी चिठ्ठी पाठवून कळवलं की कोणताही भाव जागृत झाला की नाडीचे ठोके वाढतात आणि शारीरिक बेचैनता उत्पन्न होते. या काळात ते दर्शन घेणाऱ्या दारातील मंडळींना पडल्या पडल्या हात वर करून आशीर्वाद देत. यावेळी मुंबईहून दामले ह्या नावाचे गृहस्थ आले होते. स्वामींकडून त्यांना भाव या शब्दाचा अर्थ कळून घेण्याची इच्छा होती. त्यांनी भाव म्हणजे काय एवढी चिठ्ठी स्वामींकडे पाठवली. त्यावर स्वामींनी स्वहस्ताक्षरात उत्तर लिहून पाठवलं ते असं: भाव म्हणजे ईश्वराच्या अस्तित्वासंबंधी असीम श्रद्धा. देवा तूच एक आहेस, तुझ्या वाचून काही नाहीच अशी दृढ श्रद्धा असणं. सुमारे 1970 ते 71 सालापासून प्रकृती बरीच क्षीण झाली असताना त्यांना सातत्यानं होणाऱ्या मोठ्या आवाजाचा अतिशय त्रास होई.
घरातील मंडळींचा आरडाओरडा म्हणजे सहजच गडी माणसांशी होणारं बोलणं आणि रात्री होणारी आरती या सवयीमुळं त्रासदायक वाटत नसत. परंतु रेडिओचे कोणतेही कार्यक्रम, लग्नाच्या वरातीत वाजवली जाणारी ताशेवाजंत्री वगैरे वाद्य त्यांना असह्य होत. ते बेचैन होत. अशा वेळी स्वामींना त्रास न व्हावा म्हणून देसाई मंडळी असा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करीत. गावातील लोक त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागतही. परंतु ह्याबाबत सार्वत्रिक शंका मूळ धरू लागली. स्वामी एवढे सत्पुरुष असताना त्यांना त्रास का व्हावा? हे काहीतरी देसाई मंडळींचंच तोम आहे. एका व्यक्तीनं स्वामींना याबाबत चिठ्ठीनं स्पष्ट विचारलं आणि स्वामींनी 25 नोव्हेंबर 1973च्या उत्तरात असं लिहिलं की अलीकडे प्रकृती फारच क्षीण झाली आहे. बहुतेक वेळा अंथरुणावर डोळे मिटून स्वस्थ पडून असतो. आसपास अगदी शांत वातावरण असावं लागतं. रेडिओ, लाऊडस्पीकर, ताशे, ढोल, दीर्घकाळ मोटार रेझिंग इत्यादिकांचा आवाज जोरजोरानं होऊ लागला म्हणजे तोच आवाज मस्तकात घुमत राहतो आणि ते असं काही तापू लागतं की देह टिकतो की न टिकतो अशी अवस्था होते. ह्याबाबत शेजारी पाजारी आणि तुम्ही ग्रामस्थ मंडळी मजविषयीच्या प्रेमादरामुळे आपली थोडी हौस मौज बाजूला ठेवून आणि थोडी अडचण सोसूनही मला वेळोवेळी जे सहाय्य करीत आहात ते देवच तुमच्या रूपाने करीत आहे असं मी मानतो. ह्या देहाचे आता थोडे दिवस राहिलेत. मी समाधानी आहे, तृप्त आहे. यापुढेही याबाबतीत देव तुमच्या रूपाने मला आवश्यक ते सहाय्य करील अशी श्रद्धा बाळगून पत्र पुरं करतो. स्वामींच्या या पत्रातल्या निवेदनानं सर्वांचंच समाधान होईल असं नाही, म्हणून मी एक वैद्य या नात्यानं आणि तात्विक दृष्टीनंही माझं मत इथं उद्धृत करतो. शरीरातील मज्जासंस्था म्हणजे ज्ञानतंतू कमकुवत होऊ शकतात. आपण काही व्यक्तींच्या बाबतीत हे अनुभवलं असेल. मोठ्यानं बोलण्याचा काही सशक्त व्यक्तींवर परिणाम होतो. हा शारीरिक दौर्बल्याचा स्वाभाविक परिणाम आहे. 1934च्या आजारपणापासूनच स्वामींची प्रकृती कमकुवत राहिली होती. 1956मध्ये 22 वर्षांनी ते रत्नागिरीस टुरिंग गाडीनं आले. त्यावेळी ताशी 5 मैल वेगानं गाडी चालवावी लागली. एवढंच काय, रत्नागिरी शहरात 1-2 मैल मोटारीनं ते काही भक्तमंडळींकडे गेले. त्यावेळी ताशी 5 मैलांची स्पीड ठेवूनही मुक्कामाला गेल्यानंतर स्थिरस्थावर होण्याला त्यांना 15 ते 20 मिनिटं स्वस्थ पडून राहावं लागे.
ते म्हणत की बसल्यानंतर आपण अधांतरीच आहोत असं वाटतं, परंतु 15-20 मिनिटांनंतर जाग्यावर बसल्याचं समाधान होईल. यापुढे त्यांनी आपल्या स्थितीचं वर्णन अन्य प्रकारे असं केलं की अंगात 104 ताप असताना जशी स्थिती असते तशी निरंतर असते. आता तात्विक दृष्टीनं विचार केला तरी देह प्रारब्ध असे तो देहाचे सुखदुःख संबंध हे मनावर कार्य करतात. अध्यात्मप्राप्तीमुळे मनोजन्य दुःख, चिंता वगैरे सर्व नष्ट होतात, परंतु शरीर त्रास होतात. बरं, लोकांकडून होणारा त्रास चुकवता आला नसता तर तो त्यांनी आत्मचिंतनानं निश्चितच सोसला असता, परंतु त्यांच्या आरोग्ययुक्त स्थितीतच ते अनेकांना मार्गदर्शन करू शकणार होते. आणि आता उरलो उपकारापुरता एवढंच कार्य त्यांच्या पुढे होतं. म्हणून लोकांच्या लौकिक व्यवहारावर स्वामींची ही खुशीची बंधनं होती, तो हक्क म्हणून नव्हे. ज्या ज्या लोकांनी स्वामींना त्रास न व्हावा म्हणून कर्तव्यबुद्धीनं आपल्या हक्कांना मुरड घातली असेल त्या महाभागांना प्रत्यक्ष परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला असेल यात संदेह नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.